नमस्कार मित्रांनो, तर मी तुमचा लाडका सुमित पवार, मंडणगड तालुक्यातला कॅश मास्टर. आणि तुम्ही आता पाहू शकता आम्ही आलो आहे बानकोट या ठिकाणी हळदीला आणि ही आमची पूर्ण टीम, संपूर्ण शुभम म्युझिकल ग्रुप शिरगाव आणि या आमच्या टीमचे कीबोर्ड मास्टर कमलेशजी तांबे तुम्ही पाहू शकता आणि आमच्या टीमचे रोटो किंग सुहासजी कासारे आणि त्याचप्रमाणे झुंजप्रेमी रेड्यांचे मालक, रेडे मालक प्रतीकजी खैरे.
क्या बात आहे प्रतीक. मित्रांनो, आता आमचा पॅकअप झालेला आहे फायनली. आता हे लोक बघा बसले आहेत. कॉन्सर्ट मास्टर आमचे खास मुंबईमधून आले, संकेत भाटरे.
आणि खरं आमचे संकेतजी भाटरे खूप दमले
खूप खूप दमलो, खूप एक्सपिरियन्स
खूप थांबला.
आहेत खरोखरच.
नव्हता गावचा आम्हाला, तरी पण प्रयत्न केले गावच्या पोरांसोबत, तरी पण चांगला झाला.
लांबचा प्रवास त्यांनी बाणकोट
हा, मनापासून.
तरी मनापासून आभार आहे.
बाणकोट नाही, रानवली बोला.
रानवली ए परत
मित्रांनो, आता आम्ही रानामधल्या गावात आलो, रानावली.
रानामध्ये नाही ए वेड्या नको.
रानामधलं गाव रानावली.
तरी पण माझी कला सादर केली मी, तरी पण SM बीटला मी शिकवलं थोडंफार.
तुम्ही सांगू शकतो. आता मी आमच्या शिरगाव ग्रुपचे रोटो किंग सुहास कासारे आणि सुहासजी गमरे आणि आमचे बौद्धाचार्य,
अरे तू कासारेच बोलतोय आईला. ए आदेश आदेश तांबे
आमचे बौद्धाचार्य
हळू ते.
अरे व्हिडिओ कर रे, व्हिडिओ कर. व्हिडिओ चालू आहे काय?
I way to Mandangad. Yes, I know, you know. सांग ना इंग्लिश मग. खूप जमलोय मी खूप SM bits मध्ये तुम्हाला पण शिकवल्याबद्दल Thank you.
thank you. खरोखरच आता आमचा कमलेश तांबे ब्लॉग मध्ये
ठेकावर.
नमस्कार मित्रांनो, आणि आता मी कमलेश तांबे ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता मी बानकोट या रानवली या ठिकाणी
संकेतचं नाव घ्या.
तरी कोकणकर कमलेश जी सौका यांचा शुभविवाह करीना विनोद. तरी आम्ही ताईच्या हल्दीमध्ये आलो आहे.
बरोबर बरोबर
तरी पण कोकणकरचे आमचे मालक कमलेश तांबे इकडे बसले आहेत, तरी ते दिसत नाहीत कालोखातून.
बरोबर.
तरी आम्ही हालत खूप मस्त वाजवले.
मस्त, जबरदस्त.
तरी मी SM P त्यांना मस्तपैकी शिकवले.
तरी मी
तरी कोकणकर कमलेश रानवली गाव ताईची हालतमध्ये आलोय आम्ही.
आणि चालू कर.
तरी इथं जी सौका करीना विनोद यांचा शुभविवाह आहे. तरी आमचे मास्टर कीबोर्ड मास्टर आपले टेनू पप्पा, तरी आमचे थाप मास्टर आमचे रोटो मास्टर सुहास.
हे गप ना बोलतोय.
तरी खूप आनंद झाला इथं वाजवून.
वा वा, जबरदस्त.
तरी पण आमचे चॅनलचे मालक कमलेशजी तांबे इथे बसले आहेत.
बरोबर, Okay, thank you sir.
तरी आमचे कॉन्सर्ट मास्टर आदेशजी तांबे त्यांचे हार्दिक स्वागत.
तिकडे तर त्या बॅकग्राऊंडला जा ना, त्या बॅकग्राऊंडला जा ना.
खूप दमलेत पोरं,
वा वा, बरोबर.
आणि तुम्ही पाहू शकता आमचे
तरी खूप खूप
पॅकअप बिकअप झालाय बोल ना.
खूप इकडे पॅकअप पण झालाय.
रेडे मालक झुंज प्रेमीचे प्रतीकजी खैरे कुडूगावचे, खरोखर त्यांचा रेडा आतापर्यंत 10 प्राईज मारले, ते पण खलाटीमध्येच फक्त जिंकले आहेत, फक्त
तरी आमचे रेडे मालक, झुंज मालक कुडू गावचे,
बरोबर, क्या बात, जबरदस्त जबरदस्त.
त्यांच्या हद्दीमध्ये. खरोखर तुमचं खूप सारं स्वागत आहे.
तरी मी मुंबईवरून आलो वाजवायला, खूप आनंद झालाय मला.
आणि तुम्ही पाहू शकता आमचे आदेशजी तांबे कॉन्सर्ट मास्टर सुर्ले
हा,
थांब टेन्या, त्याला बोलू दे, त्याला 2
गावचे.
हे सुद्धा मुंबईतून आले.
मिनिटं बोल.
तरी खूप आनंद होत आहे मला. मस्तपैकी कॉन्सर्ट वाजवलाय मी नॉनस्टॉप 3 तास. स्टॅमिना खूप वाढलाय माझा.
काही काढलं जाऊ.
<laughs> काही का
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका सुमित पवार, कोकणकर कमलेश तांबे या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता आम्ही बाणकोटमध्ये रानवली या गावामध्ये हळद वाजवण्यासाठी आलेलो आहोत आणि आत्ताच हळद ही पॅकअप केलेली आहे.
कॉन्सर्ट मास्टर बोल,
आत्ता आमचं सर्व सेटअप पॅक करून तुम्ही पाहू शकता आमचे जामगे गावचे
रिस्पॉन्स दे
कॉन्सर्ट मास्टर
सुपुत्र संकेतजी भाटरे कॉन्सर्ट मास्टर आजच त्यांना मुंबईतून खास कॉन्सर्ट वाजवण्यासाठी बोलवले आहे.
संकेत, रिस्पॉन्स दे संकेत, बोल काहीतरी. उठ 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 उठ, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
खरोखरच अप्रतिम असे कॉन्सर्ट होतात आणि त्याप्रमाणे कुडूक गावचे सुपुत्र ह्यांची तर ओळख करणं मेन गरजेचं आहे, कारण की हे कुडूक गावचे सुपुत्र रेडे मालक झुंज प्रेमी रेडे झुंबी असे प्रतीकजी खैरे.
रेड्याचे झुंज
आणि तुम्ही पाहू शकता आमचे आदेशजी तांबे खास त्यांना कुलाब्यावरून बोलवलेले आहे.
कॉन्सर्ट मास्टर.
हे संकेत, संकेत थोडं स्पीच कर
खरोखरच कॉन्सर्ट मास्टर. आणि आमचे ह्याला तुम्ही ओळखतच असाल कमलेजी तांबे, म्हणजे आमचे blog master Kamleji Tambe, keyboard king, Mandangad तालुक्यात नावाजलेले असे कीबोर्ड किंग.
जरा, जरा संकेतकडे स्पीच करायला बोल.
आणि तुम्ही पाहू शकता संकेतजी तांबे, उठा सर.
हे जा, उठ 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 संकेत, उठ ना.
नाही, मी बसतो बस, खूप थकलोय मी, खूप स्ट्रगल
खरोखरच आजच ते त्यांना खूप त्यांनी स्ट्रगल केलं यासाठी, त्यांची
त्यांच्या हातात मोबाईल द्या.
केलंय. नाही तरी आलोय, खूप मी
गाडी चुकलेली आहे, ते बाईक घेऊन आलेले. खरोखर तुमचं तुम्ही आल्याबद्दल
ए
खूप स्ट्रगल
तुमचं
सर, सर त्यांच्या हातात मोबाईल द्या.
केलाय मी, खूप स्ट्रगल केलाय मी. हाताला माझ्या फोड आलेत,
हा हा,
दाखवा.
तरी नॉनस्टॉप 3 तास वाजवले.
कला आहे, कला आहे, कला आहे, जामगे गावची कला.
कला आहे 3 नॉनस्टॉप 3 तास,
आता बोलू दे, बोलू दे.
आणि तुम्ही आता पाहू शकता आमचे
नॉनस्टॉप 3 तास वाजवले. शब्द बोला,
दोन शब्द बोला.
सुहासजी गमरे रोटो मास्टर आमच्या ग्रुपचे मेन मेंबर आहेत. आणि तुम्ही पाहू शकता लाटवण गावचे सुपुत्र आमचे छोटे बच्चू जसा छोटा. आणि तुम्ही ह्याला पाहू शकता, ह्याला ओळखलात काय? हा आमचा लाडका गोटुकल्या उर्फ कल्पेश तांबे,
नमस्कार, जय भीम, जय भीम.
मोबाईल हातात गेले फालतू.
उत्कृष्टाचे थाप मास्टर आहेत. आणि तुम्ही आता पाहू शकता आम्ही पॅकअप केलेला आहे.
एवढंच बोल, बाकीचं नाव नको घेऊ.
हा बघा बँजोवाडी आमचे आता सर्व पॅक. आणि आमचे दुर्गावडीचे रोटो किंग रोहनजी दुर्गावळे यांचं देखील आमच्या ग्रुपमध्ये नवीन आज पहिल्यांदा आले, त्यांचं स्वागत आहे.
मस्त मस्त
आणि आता रानवली गावात आम्ही आलो, खूप रान जंगल आणि या गावाचं नाव पण रानासारखं रानवले आणि त्या रानामध्ये आलेले आमचे भाटवला संकेतजी भाटरे. खरोखर.
मित्रांनो, आज हल्दीचा प्रोग्राम झाला आहे, तरी फायनली आमचा पॅकअप झाला आहे इथे. तरी खूप स्ट्रगल केलं मी, खूप वाजव 3 तास तरी खूप नॉनस्टॉप वाजवलं आहे मी. माझ्या हाताला बघा, तुम्ही बघू शकता फोड आलेले आहेत. खूप स्ट्रगल केला तरी आम्ही ताईची हालत एकदम मस्त वाजवली आहे. तरी तुम्हाला आनंद आला असेल.
आता प्रमोद झालं मला.
आणि ज्याने आम्हाला इथे येण्याचा योग आम्हाला लाभला, आम्हाला या गावामध्ये जे आम्ही
आनंद आला असेल. आनंद आला हरण.
आणि आमच्या काकीने अद्रकचा चहा आणलेला सांग ना.
आलो ते आमचे काका
तरी मी चहा ब्लॅक टी पितोय मी आता.
आमच्यासाठी, आणि खरोखरच आम्हाला सुंदर असा अद्रकचा चहा बनवलाय आमच्या या काकी. खरोखर आमची खूप सारी त्यांनी सेवा केलेली आहे. काकी उजेडा द्या दिसताय
कुठे येऊ नको.
ह्याचं बोल, ह्याचं बोल, काय
खरोखर.
तरी मी ब्लॅक टी पित आहे. काकीने अप्रतिम मी ब्लॅक टी बनवलेली आहे.
तुम्ही आता पाहू शकता
I sure मी पिणार आहे आता ती चहा.
आम्ही black tea
I want this black tea.
I want this black tea. I sure is I.
our system edible very hard. खरोखरच पण तुम्ही ह्याला पाहू शकता, कुडूक गावचे सुपुत्र,
कुठली चाय
रेडे मालक आजला वाड्यात 70 रेडा आहेत.
रेडे मालक, झुंज प्रेमी. आज 70 रेडा आहेत, कशाच्या दम नाही एखादा रेडा खलाटीशिवाय रेडा रेडा तुम्ही सोडला तर सोडला, खालेटीच्या बाहेर एक न संधी घेता.
काल्याशिवाय धावत, काल्याशिवाय धावत नाही.
खुर्ची देऊ बसाय.
जर रेडा पळाला तर फक्त एकच कुडकाचा, बरोबरा कोणाचा कुडकाचा अशा
कुडकाचा रेडा कुठला कुडकाचा?
आणि तुम्ही पाहू शकता
होय, ते रॉबिन टूरला दाखव.
रॉबिन
ए माझ्याकडे नको, तिकडे तिकडे.
केशव बोल, केशव
केशव
खरोखर केशव, एक बडा नाम, एक बडा दस्ताना
एक भाडा असताना
केशव केशव कुमार
केशव कुळ्या बाबा आलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
कॉन्सर्ट मास्टर, कॉन्सर्ट मास्टर
सापूड.
खूप सारी त्यांच्या नावाने ओळख झालेली आहे.
खूप खूप स्ट्रगल करून वाजवलंय.
मंडणगड तालुक्यामध्ये खूप असे नावं दिले आहेत ते,
ते फालतू रे.
हे तुम्ही पाहू शकता.
फॉर्च्युनरचे मालक,
का झाला तुझं वाट लागेल ना.
फॉर्च्युनरचे मालक VIP आत्ताच आणि मंडणगड.
VIP VIP driver, VIP driver, VIP driver, VIP driver, फॉर्च्युनरचे मालक.
आणि तुम्ही ह्याला पाहू शकता भाटरावला नावाप्रमाणे पावसात येतो, पण तो आत्ताच आलेला आहे. काही कारणास्तव सुवाजी कासरे यांनी निगडीची गाडी लावून त्याला बाहेर काढलेली आहे.
बिलातून बाहेर पडलाय. खुबा चेचून, खुबा कातल्यावर चेचून.
खूप
मित्रांनो, आता आम्ही जस्ट चाललो आता घरी. कुठे आमचं गाव सुरलं आणि उरलं दुर्ले तिकडे
आता आयबी पावडर पण घेतो.
आता आपण कुठल्या गावात आहे?
रानोली. आमचे रोटो मास्टर कम.
एक आड बाजूला एक रानामध्ये गाव
हा, आणि
काय
असलेल्या गावाचं नाव आहे रानवली.
झाडांच्या झुलपामध्ये असणारे गाव हे.
काय डोंगर, काय झाडी आणि काय हे गाव रानवली नावाप्रमाणे.
काय बंगला, दाढी काय सूट होते का
मतलब ये एक मिनट रुको, तुम खुद देखो, ये देखो, है मुझसे कोई स्मार्ट?
दारू पिऊन जिंकला काय बंगला आणि दारू पिऊन जिंकला बोल Sanket.
ते नको दाखवू.
Last last speech.
Can I say something? I talk to you. Is very better and instrument concert.
काका चला हो, असंच मजाक इथंच
I am concert master, but I am struggle
या
आई चला हो, हे चले
you. 3 घंटा is non stop, but I am happy, happy feel.
Preeti आणि हे गेले ना तिकडे.
हा ठीक.
You can, I appreciate you because haldi is non stop.
हे चले.
पाणी आहे की
Can I say something? Is very happy. Yeah, I know sir.
3 घंटा.
या Yes yes.
Yes, 3 घंटा is very non stop.
3 घंटा is very, I am very hard
Concert master. I am very hard, hard working.
Sanket Bhatre बोल ना.
I am Sanket Bhatre, concert master.
hard working this नांग्या मारी.
Okay okay. I
पुढं बोल.
Enough.
Enough, enough, enough. I don't English talk.
Pack up pickup झालं.
I am is very struggle you and packing you. I am go to Mandangad and sleep now. Okay, don't disturb me.
ते चले कमल्या,
You want?
You want struggle anything about system.
ते चले
Okay, yes, yeah, I very difficult hard, yes.
A कमल्या, ए कमल्या इकडे बघ. चला सर चला.
भरपूर मेहनत केले, भरपूर. माझ्या हाताला बघा, तुम्ही बघू शकता, माझे फोड पण आलेत. तरी पण मी आता हा कॉन्सेप्ट उचलून खाली 2 किलोमीटर घेऊन जात आहे. तरी तुम्ही बघू शकता, खूप स्ट्रगल केलंय मी, खूप दमलोय, तरी हा कॉन्सेप्ट मी उचलतोय आता, तुम्ही बघू शकता.
आणि तुम्ही पाहू कमल्या,
आणि मी 2 किलोमीटर हा खांद्यावर घेऊन जाणार आहे.
ए कमल्या,
मेहनत आहे, कला आहे आमच्या अंगामध्ये.
कमले
उगाच पैसा भेटत नाही.
पैसा उगाच भेटत नाही, हात फोडावे लागतात. आणि मी हा घेऊन जात आहे. तरी तुम्हाला आनंद येत असेल तर आम्हाला लाईक, सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला पुढे घेऊन चला.
हे शुद्ध शाकाहारी चल.
सबस्क्राईब नाही, सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा. Okay, you can this.
हा, okay.
I want hand my concert.
Concept
Okay, bye
A Babu A.
on the way.
bye. On the way I going to Mandangad.
Hard work मग.
Very hard work यार.